बीड जिल्ह्यातील परळी इथं शिवभोजन चालकानं दिव्यांगांना मारहाण केली होती, त्यासंदर्भात दोषींवर कारवाई करावी, जिल्हा जालन्यातील दिव्यांग बांधवांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांगांच्या वतीनं निदर्शने करण्यात आली आहेत. बीड जिल्ह्यातील परळी इथं शिवभोजन चालकानं दिव्यांगाला शिवभोजन न देता मारहाण केली असून त्या शिवभोजन चालकाचा परवाना निलंबित करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जालना जिल्हा दिव्यांग बांधवांनी केली आहे. या संदर्भात मागणीचं निवेदन जालना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
जिल्हाधिकारी कार्यालयावर आले, तुम्ही निदर्शनं केली, काय नेमकी मागणी आणि काय निवेदन देता?
नेमकी अशी आमची मागणी आहे की शुक्रवारी परळी वैजनाथ येथे एका शिवभोज भोजन चालकाने आमच्या एका दिव्यांग बांधवाला मारहाण केली आणि त्याला शिवभोजन दिलं नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी आमची अशी मागणी आहे की शिवभोजन मालकावर कारवाई झाली पाहिजे, त्याचा परवाना रद्द झाला पाहिजे. आणि तिसरी मागणी अशी की भविष्यामध्ये जेणेकरून कोणत्याही दिव्यांगाला होऊ नये आणि जे काही ज्यांनी मारहाण केलेली आहे आणि जे शिवभोजनाचे मालक आहे, दोन हजार सोळा दिव्यांग ऍक्टनुसार त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
काय नाव तुमचं?
सतीश फतपुरे.